नमस्कार आणि the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण व. पु. काळे यांच्या पार्टनर या कादंबरीच्या जगात जरा खोलवर जाणार आहोत.
हो, ही कादंबरी अनेकांनी वाचली असेल, पण आज आपण फक्त कथेचा आढावा नाही घेणार.
बरोबर. आपण त्यातील जे मुख्य विचार आहेत, नात्यांची जी गुंतागुंत आहे आणि त्या काळात सामाजिक चौकटीनं ज्या प्रकारे आव्हान दिलं गेलंय त्यावर सविस्तर बोलणार आहोत.
अगदी. कारण ही फक्त एका नायकाची गोष्ट नाहीये. ही दोन वेगवेगळ्या विचारसरणींमधल्या संघर्षाची कहाणी आहे.
दोन विचारसरणी म्हणजे?
म्हणजे बघा, एकीकडे आहे रक्ताची नाती आणि परंपरांनी बांधलेलं जग.
अच्छा.
आणि दुसरीकडे आहे वैयक्तिक स्वातंत्र्याचं आणि आपण निवडलेल्या नात्यांचं जग.
आणि या दोन जगांमध्ये नायक स्वतःचा मार्ग कसा शोधतो हेच यात पाहण्यासारखं आहे.
हो ना.
आणि या सगळ्याच्या केंद्रस्थानी एक वाक्य आहे, जे मला वाटतं या कादंबरीचं आणि आपल्या आजच्या चर्चेचं सूत्र ठरवतं.
कुठलं वाक्य?
पार्टनर नायकाला म्हणतो, आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणं हाच नरक.
हो, हे वाक्य खूप खोल आहे.
साधं वाटतं, पण खूप काही सांगून जातं.
चला तर मग याच वाक्याचा धागा पकडून या कादंबरीतील नात्यांच्या गुंत्यात शिरूया.
तर सुरुवातीला नायकाच्या कौटुंबिक जगाबद्दल बोलूया. हे असं जग आहे जिथे तो असून नसल्यासारखा आहे.
एक प्रकारची अदृश्यताच आहे त्याच्या वाट्याला आलेली.
हो, घरात त्याचा मोठा भाऊ अरविंद, जो सतत आजारी असतो, आणि आई.
आणि घराचं सगळं विश्व या दोघांभोवतीच फिरतं.
बरोबर.
आणि व.पु. हे खूप मार्मिकपणे मांडतात, म्हणजे ते आईला थेट खलनायिका नाही दाखवत.
नाही.
एका आजारी मुलाकडे आईचं जास्त लक्ष जाणं हे स्वाभाविकच आहे, पण त्या स्वाभाविकतेच्या पलीकडे जाऊन जेव्हा एका मुलावर नकळत अन्याय होतो तेव्हा काय होतं हे ते दाखवतात.
म्हणजे अरविंदच्या आजारपणामुळे नायकाचं अस्तित्वच पुसलं गेले असं वाटतं.
हो, त्याचं घरात असणं नसणं सारखंच.
मला इथे एक गोष्ट नेहमी वाटते.
वडिलांचे ते शेवटचे शब्द.
कोणते?
ते नायकाला एकट्यात सांगतात, लेकरा, तू एकटा पडलास, स्वतःला सांभाळ. हो, तो क्षण खूप महत्वाचा आहे.
हे वाक्य म्हणजे फक्त एक भावनिक क्षण आहे की नायकाच्या पुढच्या प्रवासाची ही एक सुरुवात आहे?
खूप छान मुद्दा आहे हा. मला वाटतं हे दोन्ही आहे. ते वाक्य त्याच्या एकटेपणावर शिक्कामोर्तब करतं.
बरोबर.
पण त्याचवेळी ते त्याला एक प्रकारची परवानगी सुद्धा देतं की आता तू तुझ्या निर्णयांचा मालक आहेस.
अच्छा.
स्वतःला सांभाळ, म्हणजे त्या अर्थाने.
हो, एक गर्भित इशारा आहे तो. आणि मला वाटतं इथूनच तो भावनिकदृष्ट्या कुटुंबापासून तुटायला सुरुवात करतो.
ते बॉलपेनचं उदाहरण पण आहेच.
अगदी.
साधं बॉलपेन घेतलं म्हणून आई जेव्हा अरविंदची बाजू घेते, तो प्रसंग म्हणजे या मोठ्या भावनिक विलगतेचं एक छोटंसं पण खूप दाहक प्रतीक आहे.
म्हणजे घरातल्या याच घुसमटीमुळे तो बाहेर एक वेगळं जग शोधू लागतो, एक आधार शोधू लागतो.
अगदी बरोबर. आणि हे बाहेरचं जग त्याला दोन महत्वाच्या व्यक्तींच्या रूपात मिळतं. एक आहे करण.
त्याचं प्रेम.
आणि दुसरं आहे पार्टनर.
चंद्रकिरण हाऊसिंग सोसायटीच्या पायाभरणीच्या वेळी करणला पाहणं ही त्याच्या आयुष्यातल्या एका नव्या अध्यायाची सुरुवात होती.
पण त्या प्रेमाला दिशा देण्याचं काम किंवा खरं तर दिशाभूल करण्याचं काम पार्टनर करतो असं म्हणू शकतो का?
हा हा, दिशाभूल. हो, एक प्रकारे म्हणू शकतो.
आणि हाच पार्टनर म्हणजे तो मित्रापेक्षा खूप काहीतरी वेगळा आहे, एक कोडच आहे की नाही?
कोडा आहे. तो कोण आहे, कुठून आलाय, काहीच माहिती नाही. तो अचानक येतो आणि नायकाच्या आयुष्यात एक वैचारिक वादळ निर्माण करतो.
हो.
व. पु. काळे इथे पार्टनरला फक्त एक पात्र म्हणून नाही वापरत. तो एक, काय म्हणतात त्याला?
कॅटलिस्ट आहे.
बरोबर. एक असं रसायन जे स्वतः बदलत नाही, पण दुसऱ्या गोष्टींमध्ये प्रक्रिया घडवून आणतं.
पार्टनरची स्वतःची गोष्ट पुढे जात नाही, पण तो नायकाला त्याची गोष्ट जगायला भाग पाडतो.
म्हणजे तो एक आरसा आहे ज्यात नायकाला स्वतःचं बंडखोर रूप दिसतं.
अगदी. त्याचे विचारच इतके वेगळे आहेत. हो ना. तो प्रेमाबद्दल काय म्हणतो? प्रेम माणसाला दुबळं बनवतं, अफेअर तसं नाही.
करावं, झटकावं, दुसरं सुरू करावं, हे ऐकल्यावर त्या काळातल्या वाचकांना काय वाटलं असेल?
तेच तर. हा तर पारंपरिक मराठी मूल्यांवर थेट हल्ला आहे.
नक्कीच. आणि म्हणूनच ते पात्र इतकं प्रभावी ठरतं. तो नायकाच्या मनात असलेला पण कधीही बाहेर न आलेल्या विचारांना आवाज देतो.
पण त्याच्या त्या वाक्यामागं पण एक तत्वज्ञान आहे.
हो, तो फक्त बेजबाबदारपणाबद्दल बोलत नाहीये. तो म्हणतोय की प्रेमाच्या नावाखाली आपण ज्या अपेक्षा लादतो, जी मालकी गाजवतो, त्या गोष्टी माणसाला दुबळं करतात.
अच्छा, त्या जोखडातून मुक्त होण्याबद्दल बोलतोय तो.
हो, तो देहाच्या पलीकडच्या नात्याबद्दल बोलतो. म्हणूनच तो म्हणतो, बारशाला नाव ठेवतात ते देहाचं.
म्हणजे तो एक प्रकारे अस्तित्ववादी विचार मांडतोय?
अगदी अचूक पकडलत.
की समाजाने दिलेल्या व्याख्या स्वीकारण्याऐवजी तुम्ही तुमच्या आयुष्याचा अर्थ स्वतःच तयार करा.
बरोबर. त्याचा देवावरचा दृष्टिकोन बघा. देवळात रांगेत उभं राहून देवाकडे पैसे मागण्यापेक्षा
त्याच रांगेत उभ्या असलेल्या एखाद्या गरजू माणसाला 1 रुपया द्या, देव तेव्हाच पावेल.
हो, इथे तो फक्त अंधश्रद्धेवर टीका करत नाहीये, तो देवत्वाची व्याख्याच बदलतोय.
देव मंदिरात नाही, माणसात आहे असं तो म्हणतोय.
मानवता हाच खरा धर्म आहे, हे विचार नायकासाठी पूर्णपणे नवीन आहेत.
कारण तो वाढलाय अशा घरात जिथे परंपरा आणि सामाजिक नियमच महत्वाचे आहेत.
बरोबर.
पण हे सगळं ऐकून नायक पूर्णपणे बदलतो का? तो पार्टनरचं सगळंच ऐकतो का?
नाही, आणि इथेच लेखकाचं कौशल्य दिसतं. नायक पार्टनरच्या विचारांनी प्रभावित होतो, पण तो पूर्णपणे पार्टनरसारखा बनत नाही.
अच्छा.
तो पार्टनरच्या विचारांमधला बंड घेतो, पण त्याला स्वतःच्या मूल्यांची जोड देतो. तो पार्टनरप्रमाणे अफेअर करत नाही.
तो करणवर प्रेम करतो.
हो, मनापासून प्रेम करतो आणि तिच्याशी लग्न करू इच्छितो.
तो पार्टनरकडून स्वातंत्र्य शिकतो, पण ते स्वातंत्र्य तो जबाबदारीने वापरू पाहतो.
आणि पार्टनरच्या आयुष्यातला तो एक अनुभव जिथे तो बाप न होण्याचा निर्णय घेतो, तो क्षण खूप महत्वाचा वाटतो.
हो, कोणाचं तरी मुलगा होणं टाळता येत नाही, पण कोणाचं तरी बाप होणं आपण निश्चित टाळू शकतो.
हे वाक्य नायकाच्या वर्मावर बोट ठेवतं.
हो, कारण त्याला स्वतःच्या वडिलांबद्दल प्रेम आहे, पण आई आणि भावासोबतच्या नात्यात जी घुसमट आहे ती त्याला सतत जाणवते.
पार्टनरचं हे वाक्य त्याला एका वेगळ्याच दृष्टिकोनातून विचार करायला भाग पाडतं.
हो, ते त्याला नात्यांमधल्या जबाबदारीची आणि त्यातून येणाऱ्या संभाव्य दुःखाची जाणीव करून देतं.
पार्टनर त्याला सांगतोय की या गोष्टी ज्या तू बदलू शकतोस त्यावर लक्ष दे.
आणि मग येतो तो भाग जिथे नायक खऱ्या अर्थाने कृती करतो. त्याला करणसोबत घर थाटायचंय, पण पैशांची अडचण आहे.
आणि तेव्हा पार्टनर जे करतो ते खरंच तो गुपचूप स्वतःच्या राहत्या खोलीचा सौदा करतो.
अविश्वसनीय आहे. आणि आलेले सगळे पैसे नायकाला देतो. कुठल्याही अपेक्षांशिवाय, कुठलाही मोठेपणा न दाखवता अचानक नाहीसा होतो.
एक मिनिट, म्हणजे पार्टनरने स्वतःच्या घराचा सौदा केला आणि सगळ्या पैसे मित्राला दिले. <laughs> हा हा, हे आजच्या जगात कोण करेल?
नाय करणार.
हा त्याग आहे की मूर्खपणा, की यामागेही त्याचं काही वेगळं तत्वज्ञान आहे?
हाच महत्वाचा प्रश्न आहे. वरवर पाहता हा मूर्खपणा वाटू शकतो, पण पार्टनरच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा त्याग नाही, ही त्याची जीवनशैली आहे.
म्हणजे?
तो भौतिक गोष्टींमध्ये अडकलेलाच नाहीये. त्याच्यासाठी माणसं, नातेसंबंध जास्त महत्वाचे आहेत. तो नायकाला पैसे नाही देत, तो त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वातंत्र्य देतोय.
अच्छा, ही एक प्रतिकात्मक कृती आहे.
हो, तो जणू म्हणतोय, मी माझ्या भौतिक बंधनातून मुक्त झालो, आता तू तुझ्या भावनिक बंधनातून मुक्त हो.
आणि त्याच पैशांच्या बळावर नायक एक धाडसी पाऊल उचलतो, कुटुंबाच्या विरोधात जाऊन.
तो करणसोबत रजिस्टर्ड लग्न करण्याचा निर्णय घेतो.
हॉल, जेवणावळी, पत्रिका, मानपान सगळं नाकारतो तो.
हो, हा त्याचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे.
त्याचा पहिला मोठा विद्रोह.
अगदी. तो आत्तापर्यंत जे काही सहन करत आला त्या सगळ्या विरुद्धचं हे बंड आहे. त्याला कळून चुकलंय की हे सोपस्कार नात्यांना जोडण्याऐवजी त्यात अपेक्षांचं आणि कर्तव्यांचं ओझं टाकतात.
त्याला ते सामाजिक प्रदर्शन नकोय.
नाही, त्याला तो एक वैयक्तिक आणि पवित्र सोहळा हवाय.
पण घरच्यांची प्रतिक्रिया तर?
अपेक्षितच असते. आई आणि भाऊ अरविंद प्रचंड नाराज होतात.
आईचा तो टोमणा, जावई हो म्हणाला म्हणजे इतरांना गुंडाळाला सोपचं.
हो, त्यात कितीतरी वर्षांचा राग, अपेक्षाभंग आणि हक्क दाखवण्याची भावना दिसते.
तिच्या दृष्टिकोनातून नायकाने तिची स्वप्न धुळीस मिळवली आहेत.
बरोबर. इथे दोन पिढ्यांमधला, दोन विचारसरणींमधला संघर्ष स्पष्ट दिसतो. एका बाजूला नायकाचं वैयक्तिक सुख आहे आणि दुसऱ्या बाजूला कुटुंबाची सामाजिक प्रतिष्ठा आणि परंपरा.
आणि मग येतो तो कळसा अध्याय, लग्नाच्या दिवशी आई तब्येतीचं कारण सांगून येत नाही.
हो, पण लग्नाच्या पहिल्याच रात्री जेव्हा नायक आणि करण त्यांच्या नवीन घरात आहेत, एकांताची अपेक्षा करत आहेत, तेव्हा दारावरची बेल वाजते आणि दारात आई अरविंद आणि भाचा रंजन उभे असतात.
म्हणजे?
म्हणजे कथेच्या सुरुवातीला आलेलं नरकाचं ते वाक्य अक्षरशः जिवंत होतं.
आपल्याला हवा तेव्हा तिसरा माणूस न जाणं हाच नरक.
अगदी. ज्या एकांतासाठी, ज्या स्वातंत्र्यासाठी नायकाने एवढा संघर्ष केला, तेच त्याच्याकडून पहिल्या रात्री हिरावून घेतलं जातं.
ज्या कुटुंबापासून तो दूर पळत होता.
तेच कुटुंब त्याच्या सर्वात खाजगी क्षणी त्याच्या घरात येऊन बसतं. ही एक अत्यंत क्रूर आणि विडंबनात्मक परिस्थिती आहे.
यातून लेखक नेमकं काय सांगू पाहतोय? की तुम्ही कुटुंबापासून, रक्ताच्या नात्यांपासून कधी सुटू शकत नाही.
मला वाटतं त्याहूनही खोल काहीतरी आहे. लेखक हे सांगतोय की स्वातंत्र्य मिळवणं ही एक गोष्ट आहे, पण ते टिकवणं ही दुसरी.
बरोबर.
तुम्ही घर बदलू शकता, लग्न करू शकता, पण तुमच्या मनात रुजलेल्या नात्यांच्या कल्पना, कर्तव्याच्या भावना इतक्या सहजासहजी पुसता येत नाहीत.
नायक बंड करतो, पण तो अजूनही आईचा मुलगा आहे, भावाचा भाऊ आहे.
ही नाती तोडून टाकता येत नाहीत. ते तुम्हाला आयुष्यभर सोबत करतात. खरा संघर्ष बाहेरच्या जगाशी नसून स्वतःच्या मनातल्या या ओझांशी असतो.
म्हणजे या कथेतून आपल्याला नात्यांची एक वेगळीच बाजू दिसते.
हो.
एका बाजूला रक्ताची नाती आहेत, जी नावापुरती जवळची असूनही नायकाला सतत एकटेपणा आणि उपेक्षेची जाणीव करून देतात.
आणि दुसऱ्या बाजूला मैत्री आणि प्रेमाची, आपण निवडलेली नाती आहेत, जी त्याला आधार देतात.
ही कादंबरी नातं म्हणजे काय हाच मूळ प्रश्न विचारते की नाही?
हो, नातं रक्ताने ठरतं की भावनेने, कर्तव्याने ठरतं की प्रेमाने.
पार्टनरसारखा मित्र, जो रक्ताचा कोणीही नाही, तो भावापेक्षा आणि आईपेक्षाही जास्त जवळचा ठरतो.
तो नायकाचं आयुष्य घडवतो, तर दुसरीकडे रक्ताची नाती त्याचं आयुष्य जखडून ठेवू पाहतात.
ही कथा सामाजिक परंपरा आणि कर्तव्य या नावाखाली होणाऱ्या घुसमटीवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते.
नक्कीच.
कथेच्या शेवटी त्या विचित्र रात्रीनंतर घरात सगळे झोपलेले असतात. करण, आई, भाऊ, भाचा, पण नायक मात्र जागा असतो.
तो एकटाच विचार करत बसलेला असतो.
आणि त्या एकांतात तो मनातल्या मनात त्याच्या गैरहजर मित्राला, पार्टनरला एक प्रश्न विचारतो.
आणि तो प्रश्न फक्त त्याचा नाहीये, तो त्या पिढीतल्या प्रत्येक तरुणाचा आहे जो परंपरा आणि आधुनिकता यांच्या कात्रीत सापडलाय.
तो प्रश्न आजही तितकाच खरा वाटतो.
हो.
संसार असाच असतो का रे पार्टनर?
आणि लेखक इथेच थांबतो, तो उत्तर देत नाही.
का?
कारण याचं कोणतंही एक सोपं उत्तर नाहीये. हे प्रश्न विचारत राहणं, स्वतःची उत्तरं स्वतःच शोधत राहणं हेच आयुष्य आहे, असं कदाचित वपुना सुचवायचं असेल.
त्यांनी तो प्रश्न नायकाकडून आपल्या सगळ्यांकडे, वाचकांकडे सोपवलाय.
बरोबर.
खरंच ही कादंबरी संपते, पण हा प्रश्न मनात रेंगाळत राहतो. पार्टनर आपल्याला केवळ एक गोष्ट नाही सांगत.
तर ती आपल्याला आपल्या स्वतःच्या नात्यांकडे, आपल्या आयुष्याकडे एका नवीन नजरेने पाहायला भाग पाडते.
आणि कदाचित हेच या कादंबरीचं खरं यश आहे.
हो, ती आपल्याला अस्वस्थ करते, ती आपल्याला विचार करायला लावते. संसार असाच असतो का? या प्रश्नाचं उत्तर हो असेल तर मग लेखक आपल्याला पुढचा प्रश्न विचारायला प्रवृत्त करतो.
कोणता?
तर मग आपण याबद्दल काय करणार आहोत? आणि त्याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःचं शोधायचं आहे.